नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे तेजोनिधी सुभाषचंद्र या आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिकेचा दुसरा भाग सादर करत आहे. पहिल्या भागात आपण सुभाषबाबूंना काँग्रेसनं केलेला विरोध, सुभाषबाबूंची महायुद्धाचा उपयोग करून घेण्यासाठीची तळमळ आणि त्यांना झालेली अटक पाहिली. त्यानंतर सुभाषबाबूंवर सरकारनं खटला चालवला आहे, त्याच्या सुनावणीला जायलाच लागलं असतं. सुनावणी पुढे ढकलण्यासाठी म्हणून केलेल्या अर्जाला 27 जानेवारी ही तारीख मिळाली आहे आणि एक महिन्याचा अवधी हातात मिळाला आहे. आजारी सुभाषबाबू प्रचंड अशक्तपणातही कार्यरत आहेत. पेशावरचे सुभाषबाबूंचे निष्ठावान साथीदार मियाँ अकबरशहा सुभाषबाबूंना भेटायला आलेत. शरदबाबू हे सुभाषबाबूंचे मोठे बंधू, निष्णात वकील आहेत. त्यांच्या अशिलाचं सोंग घेऊन ते आलेत. गुप्त बोलणी झाली. पठाणाचा वेश करून निघायचं ठरलं. पठाणी पोशाख, काळी फैज कॅप खरेदी झाली. मुद्दामच मेड इन लंडनचा शिक्का असलेलीच प्रत्येक गोष्ट घेतली. सुटकेस, वहाणा, चष्मा, कुराणाच्या 2 प्रती घेतल्या. व्हिजिटर्स कार्ड्स छापून झाली. महमद झियाउद्दीन, प्रवासी प्रतिनिधी, The Empire of India Life Assurance Company Limited, निवास सिव्हिल लाईन्स जबलपूर असा मजकूर कार्डावर छापून झाला. इतकी काळजी घेतली आहे. सुभाषबाबूंच्या हस्ताक्षरात लिहिलेला कागद फाडून वेगळ्या हस्ताक्षरात मजकूर लिहिला गेला. अनोळखी दूरवरचा छापखाना गाठला गेला. वेश भाषा वेगळी वापरली. मोठमोठी कार्य यशस्वी होतात त्याची इतकी बारीक सारीक काळजी घेतलेली असते. अनेक साक्षेप, अनेक छोट्या मोठ्या युक्त्यांनी कामाचे अनेक टप्पे निभावून नेलेले असतात. छत्रपती शिवरायांपासून ते पुढे प्रत्येक क्रांतिकारकाच्या चरित्रात याचा प्रत्यय येतो. सुभाषबाबूंनी पूर्ण एकांतवास पत्करला आहे. बाबूजी पूर्ण खचले आहेत. कोणाला भेटत तर नाहीतच, पण आता संन्यासही घेणार आहेत असा समज गुप्तचरांमध्ये पसरवून दिला गेलाय. सगळ्या गुप्त हालचालींसाठी, नियोजनासाठी एकांतवास उपयोगात आणला जातोय. शिवाय या काळात मन एकाग्र करणं, ध्यानधारणा करणं, आपल्या इतिहासाचं, आपल्या संकल्पाचं, आपल्या तेजाचं पुन्हा पुन्हा स्मरण करणं आणि यातून दुर्दम्य असं आत्मबळ, दुर्दम्य अशी इच्छाशक्ती, दुर्दम्य असा आत्मविश्वास येईल त्या संकटावर मात करण्याची मनःशक्ती स्थिर करणं, जे मुळातच आहे ते शतपटीनं वर्धिष्णू करून शरीराच्या, मनाच्या, आत्म्याच्या कणाकणाशी एकरूप करून टाकणं, ही सगळी अवघड साधना वीर सुभाषबाबू करत आहेत.
सुभाषबाबूंचा अवघा 18 वर्षे वयाचा पुतण्या शिशिर सर्व सर्व गोष्टी सांभाळून त्यांना अमूल्य साथ देतोय. त्यानं गाडीची दुरुस्ती करून घेतली, टायर बदलण्याचा सराव केला, लांबवर सलग गाडी चालवण्याचा सराव केला. जेव्हा निघायचं तेव्हा रात्रीच निघायचं आहे. त्या रात्रीचं वेगळेपण गुप्तचरांसाठी नष्ट व्हावं म्हणून शिशिर वेळी अवेळी गाडी बाहेर काढतोय, आत आणतोय. बराडीला राहणारा त्याचा भाऊ अशोकनाथ त्याला विशिष्ट दिवशी घरातल्या सर्व नोकरांना सुट्टी दे आणि तू तयार राहा असा निरोप गेलाय, कारण प्रवासाचा पहिला पडाव बराडी आहे. सर्व बाजूंनी तयारी पूर्ण झाली आहे. बाबूजींची मूळची पोलादी वृत्ती निश्चयाच्या महामेरूवर आता विराजमान झाली आहे. आता इंतजार आहे फक्त पेशावरहून येणाऱ्या निरोपाचाच. आणि आणि निरोप आलाय. त्या रात्री कुटुंबियांबरोबर जेवण करताना सुभाषबाबूंच्या काळजात व्याकुळतेच्या लाटा उसळतायत. उद्यापासून ते खोलीत बंद असणार होते. जेवणही तिथेच पाठवायचं आहे. ठरलेल्या नियोजनाचा हा महत्त्वाचा टप्पा उद्यापासून सुरू होणार आहे. सुभाषबाबूंचं आपल्या आईवर अत्यंत प्रेम आहे. भाऊ, वहिनी, पुतणे ही सगळी प्रेमाची माणसं आहेत. या प्रत्येकाशी हृदयाची एक एक तार घट्ट जोडली गेली आहे. हे घर, ही प्राणप्रिय माणसं, ही माझी प्रिय आणि पूज्य माऊली पुन्हा कधी दिसेल? घास अडखळला, डोळे भरले, पण स्वतःला सावरलं. जेवण झालं, आईला नमस्कार केला. चार शब्द आईशी सर्वांशी बोलून बाबूजी दाराआड बंद झाले. ध्यानधारणेत व्यत्यय नकोय असं सगळीकडे पसरवलं गेलंय. नोकर ताट दाराच्या फटीतून सरकवणार आणि रिकामं ताट घेऊन जाणार. सरकार आणि गुप्तचर आता पूर्णच गाफील झाले. त्यांच्या नजरेतली सावधपणाची जागा आता निश्चिंत स्वस्थतेनं घेतलीय. त्यांच्या डोळ्यात झोपेला उतरायला आता कसलीच हरकत राहिलेली नाही. आणि 16 जानेवारी 1941ची ती साहसी रात्र उजाडली. सामान हळूच आवाज न करता गाडीपाशी आणलं जातंय. गाडी घराच्या मागच्या बाजूला आणली आहे. आता बाबूजी गाडीत येऊन बसणार आणि आणि एका प्रचंड साहस यात्रेला आरंभ होणार. संपूर्णपणे झियाउद्दीन बनलेले सुभाषबाबू खोलीच्या दारापर्यंत आले. खोलीच्या बाहेर पाऊल पडतानाच या देशाबाहेर जणू पाऊल पडल्याचा भास होऊन सुभाषबाबू थरारले. ध्येयाच्या स्पर्शानं रोमांचित झाले. आणि आणि त्याच वेळी मातृभूमीच्या, प्रियजनांच्या वियोगाच्या कल्पनेनं मन व्याकुळलं. वृद्ध आईची आठवण झाली आणि हृदयानं एकच आकांत मांडलाय, आईलाही न सांगताच निघायचं. कधी भेटणार हे माहीत नसतानाही आईला न भेटताच निघायचं. आई, आई ही एकच हाक साऱ्या विश्वात कल्लोळ उठवू लागली. आई हा एकच ध्वनी साऱ्या विश्वात भरून आपल्या हृदयावर त्याचे प्रतिध्वनी आघात करतायत असं वाटायला लागलं.
डोळे घळाघळा वाहतायत आणि त्याचवेळी समोर दिसू लागली आहे भारत मातेची आशीर्वाद देणारी सर्वांग सुंदर पवित्र मूर्ती. त्याचवेळी दिसू लागल्या आहेत तिच्या हातापायांना जखडलेल्या बेड्या, मुकुटहीन मस्तक आणि आपले भुकेलेले, कंगाल केले गेलेले देशबांधव. क्षणात बाबूजी भानावर आले. हृदयात, मनात, शरीराच्या कणाकणात प्रार्थना निनादली. आई, आशीर्वाद दे. कालीमाते, महाचंडिके, भारत माते, आशीर्वाद दे. तुझ्या या पुत्राला तुझ्या पायातल्या बेड्या काढण्यासाठीचं बळ दे. तुझ्या यशासाठीच हवं असलेलं यश दे माते, पुन्हा भेटण्यासाठी निरोप दे. आणि सुभाषबाबूंनी खोलीबाहेर आणि तिथून घराच्याही बाहेर पाऊल टाकलं आहे. बाबूजी गाडीत बसले आहेत. गाडी चालू झाली आहे.